नमस्कार.
नमस्कार.
आपण आज किवा कायपो इंडस्ट्रीतर्फे जे केमिकल मुक्त अभियान सुरू केलेलं आहे, त्यानुसार गव्हाच्या पिकावर वायफळ येथे गव्हाच्या पिकावर आलेला केमिकल मुक्त रिझल्ट आपण आज बघणार आहोत. आणि आज आपण इथल्या शेतकऱ्यांना भेट दिलेली आहे आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला आणि त्यांचं काय समाधान झालं हे आपण जाणून घेणार आहोत. तर त्याबद्दल आपण त्यांची मुलाखत सुरुवात करूया. तर काय नाव म्हणला तुमचं?
माझं नाव अधिकराव शामराव फाळके.
फाळके.
राहणार वायफळे.
बर. आणि तुम्हाला औषधं किवा कायपो इंडस्ट्रीची जे तुम्ही वापरला ते तुम्हाला कुणी पुरवली?
माझा दोस्त विजय देवकर म्हणून आहेत दहिवडीचे, त्यांनी मला सल्ला दिली की ही वापरून बघा तुम्ही.
बर. पूर्वी काय होते परिस्थिती पिकाची?
परिस्थिती ह्याच्यात पहिलं मी मक्काचं पीक घेतलं होतं, त्यामुळं लोक मला म्हणाले गहू यात काय वाटणार नाही, परंतु मी धाडस करून लावला गहू आणि जरा कमजोरच होता गहू. आणि ही तुमची केव्हाची औषधं वापरल्यानंतर मला चांगलाच रिझल्ट मिळाला.
हां, चांगला म्हणजे त्यातनं काय झालं, म्हणजे कमकुवत पीक पूर्वी होतं, कारण ही जर बघितली जमीन तर तुमची जमीन बघितली तर एकदम हलकी आहे, बरोबर, मातीचा प्रकार वगैरे.
हां.
तर यामध्ये जे पीक आलं होतं ते अगदीच कमकुवत आलं होतं. तर त्यामध्ये केवाची उत्पन्न वापरल्यानंतर तुम्हाला हे बघितलं तर प्लॉट बघितला तर सगळा हिरवागार दिसून येईल इथं. आणि त्याचं जी कणसं भरलेली आहेत गव्हाची,
चांगली लोंबी वगैरे, लोंबी वगैरे, लोंबी
लोंबी.
लोंबी ही बघा कशी भरगच्च भरलेली आहे.
चांगली आहे.
खालची.
अशा प्रकारे प्रत्येक लोंबीला जर बघितलं तर चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आलेला आहे.
प्रत्येक लोंबीला 35-40 गहू आहे.
35 ते 40 एका लोंबीला सध्या आहे.
हां हां, 35 ते 40 आहे गहू.
प्रत्येक लोंबीला आहे.
हां.
तर तुम्हाला समाधानकारक वाटतो रिझल्ट?
हो हो, समाधानकारक.
तर त्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची औषधं तुम्ही वापरली?
ॲग्रो मी
ऑर्गॅनिक मॅन्युअर वापरलं, ऑर्गॅनिक मायक्रोन्युट्रिएंट वापरलं आहे, प्लस ॲग्रो 80 आणि एन्झाईम ह्या पद्धतीचा डोस ह्या पूर्ण गव्हाला वापरलेला आहे.
एन्झाईम.
आणि तुम्ही सगळीजणं बघू शकता की कशा प्रकारे गव्हाच्या पिकाला सगळीकडं सेम, सगळ्या प्रत्येक झाडाला किंवा प्रत्येक पिकाला बघितलं तर सगळीकडे लोंबी जे आहेत ह्या पूर्णपणे भरलेल्या आहेत, हे तुम्ही पाहू शकता. तर हा अप्रतिम रिझल्ट आपण गव्हाच्या पिकावरती काढलेला आहे.
तर अशाच प्रकारे आपणही केमिकलमुक्त आपली शेती बनवूया आणि केमिकलमुक्त औषधांचा वापर करून केमिकलमुक्त आपल्या शेतीमध्ये वापर करून त्याचा पूर्णपणे रिझल्ट घेऊया. आणि तुम्हीही केवा कायपोचे उत्पादनं वापरावीत आपल्या शेतामध्ये ही विनंती आहे आणि आपल्याच डिस्ट्रीब्युटरना कॉन्टॅक्ट करावे, त्यासाठी तुम्हाला नंबर कळवला जाईल. धन्यवाद.